तर नमस्कार मंडळी, मी आता असे गावाक गेले तुमका विषय सांगतो काय माहिती आहे की आता गावाक ना शेतकऱ्याची मुलं 10वी 12वी झाले ना काय मुंबईच्या दिशेन किंवा पुण्याच्या दिशेन पळ घेतात. गावाक रावान काहीतरी करूक शकतो ह्याच्याकडे त्यांचं लक्ष नाही. तर तुमका या व्हिडिओत मी ह्यात दाखवता की एका शेतकऱ्याचो मुलगो गावाक रावान काय करू शकता आणि त्याची प्रगती कशी साधली आहे, त्या शेतकऱ्यान पण स्वतःची प्रगती कशी साधली ना हे दाखवतो. व्हिडिओत मी पूर्ण प्रयत्न करतोय. व्हिडिओ पूर्ण बघा, थोडंसं मोठो हा 10-15 मिनिटाचो, पण तुम्ही बोर होऊचाच नाही ह्याची काळजी पुरी घेतलेली आहे. तर चला त्या शेतकऱ्याची गोष्ट आणि त्या झिलाची गोष्ट जाणून घेऊया.
कळिंगणाचो रेट आठणे असल्यापासून मी बागे करते. आठणे किलो रेट होतो, तिथून माझे बागे चालू होते. 700 पोपळी नवीन माल लावले, 100 माल आणि 700 पोपळी. हो, ह्या ब्लड प्रेशर, डायबिटीस काही आहे अजूनपर्यंत काही नाही.
काय नाही बघा, 77 ह्या वर्षात काय नाही. मंडळी, हे आमचे माजी सरपंच कांता दादा, वय जवळजवळ किती आहे दादा असा?
हा 77 चालू झाला.
77 वय असा आणि ह्या वयात पण ह्या
हा
मेहनत करून त्यांनी ही शेती पिकवलेली आहे. ह्याच्यात काय काय माहिती आहे? मिरच्या असत, वांगी असत, चिटके असत, भेंडे असत, लाल माठ असत, वाली असत, शेंगदाणो घातलेलो हा. इतक्या सगळा ह्या सगळा अंग मेहनतीन केलेला या माणसान, म्हणून यांची प्रकृती ठणठणीत आहे.
कळिंगणाचो
म्हणजे मेहनत करून माणूस मरणार नाही तर तो जगता, ह्याचा जिवंत उदाहरण आमचा दादा. दादा काय सांगशी?
विदाऊट ह्या नो ह्या ब्लड प्रेशर, डायबिटीस काही आहे अजूनपर्यंत काही नाही.
काय नाही बघा, 77 ह्या वर्षात काय नाही. आणि हय ना आता तळे त्यांचो एक लांब प्लॉट असा, तळे कळिंगणा घातल्यानी
आणि 700 पोपळी नवीन माल लावले, 100 माल आणि 700 पोपळी.
सरपंच माझे आज पण त्यांना पुऱ्या गावात सरपंच म्हणानच ओळखतात.
आता
पण तुमका यांची गोष्ट सांगताय, आज हे शेतकरी, पण शेतकरी जरी असले तरी यांनी यांच्या मुलाक शिकवलेला आणि शिकवून त्याका मुंबईक नाही धाडूक. आज काय 10वी 12वी झालेला काय झील मुंबईत जातं, चढवा मुंबईत जातात पैसो कमवक, पण यांनी शेतात मेहनत करून चार पैसे कमवून यांनी कशी प्रगती केली गावात रावान. आणि तुम्ही सुद्धा या शेतात रावांना प्रगती करू शकतात, पण तुम्ही वाईट डोक्या लावता लागतात त्याच्यासाठी. म्हणून आमचे अनुभवी शेतकरी कांतादादा यांच्याशी संपर्क करा, हे तुमका नक्की योग्य मार्गदर्शन करतील. हे बघा, हे आता भिजवान केच्यासाठी माहिती आहे, आता पुढची तयारी सुरू झाली म्हणजे शेतकऱ्याक आराम नसता.
करतले खूप.
हे आता तरव पेरतले याच्यात, म्हणजे उद्या पहिलो पाऊस पडलो काय जोमाबरोबर लावणी, आणि पाणी पडला ना, पाणी शेतात इला ना ह्या असा काही हे ढोका जमा होतात.
हा
आणि ही ढोका म्हणजे शेतकऱ्याचे मित्र बगळे बगळे हे शेतकऱ्याचे मित्र असतात.
बगळे बगळे बगळे. हा मित्र चिरमुंगी खात.
हे आता याच्यातली कीड मुंगी सगळा ते खातलेत.
वागूक जर गेलं त्याचा ठिकाणाचं नाव पेंड्याचा भराट.
हां हां,
ती पंपाची शेड बांधलेली आहे माझी, म्हणजे शेत मागत.
Okay okay.
हा त्याच्यात कैनाचे जोडे ठेवलेले असत, ते फोडून यल्ली खाऊक ठेवलेले असत.
हां हां हां.
ते टणटण, हो टणटण नाला काढून फोडून खायचा, खराब झाला तर फेकून द्यायचा.
अच्छा, म्हणजे मी आता गेले ते खाऊ शकतोय.
एका शेतकऱ्याचा म्हणजे राजा शेतकरी म्हणतात तर ह्यो शेतकरी म्हणजे खावा जाऊन थंयसर.
खूप असत. एवढं मी चोऱ्या कधी रखवाली बागेत करणार नाही, कारण ते कोणा इलो तर त्याका खावकाव देतो आणि त्या घराक नेऊक देतोय, त्यामुळे चोरीचो काही विषय येणार नाही.
वा हा, <laughs> होय होय, म्हणून फक्त खावा, चोरू नको.
हा, आणि कळिंगणाचो रेट आठणे असल्यापासून मी बागे करते. आठणे किलो रेट होतो, तिथून माझे बागे चालू होते.
बघा मंडळी, आठणे रेट आणि आज 30 रुपये 25 रुपये किलो रेट चालू आहे.
हा हो.
म्हणजे विचार करा कधीपासून आहे, म्हणजे त्यांचा अनुभव काय असतात हे तुम्ही लक्षात घ्यावा. तर चला आम्ही ह्यांचो आणखी ह्यांची झालेली पुढची प्रगती पण तुमका दाखवते आता, चला.
तर मंडळी, हा आमचा kudal आणि आमचा kudal दिवसेंदिवस विकसित होत चाललेला. नवीन नवीन दुकानं म्हणा, उद्योग म्हणा या कुडाळात येत चाललेले आहेत. आणि याच प्रगतीच्या वाटेवर असणाऱ्या कुडाळात एका शेतकऱ्याचो मुलगो आज एका व्यवसायात उतरलो हा. आधी जी तुमका ज्या शेतकऱ्याची गोष्ट दाखवलंय त्या शेतकऱ्याचो मुलगो जेका त्यांना शिक्षण चांगला दिला आणि शिक्षण देऊन मुंबईत न धाडता गावाकच काहीतरी रव आणि हैसर व्यवसाय कर असा त्याका सांगितल्यानंतर त्याने त्याचो मार्ग निवडल्यान आणि त्यांना त्याची जी प्रगती केल्या ना ती मी तुमका दाखवतोय. ह्यो व्हिडिओ बनवण्याच्या मागचो उद्देश इतकोच हा की तुम्ही गावाक रवान पण तुमची प्रगती करू शकतास, चार पैसे कमवू शकतास, कुटुंबाचा पालनपोषण करू शकतास. त्याच्यासाठी हाल अपेष्टा करून मुंबईकच जाऊ काय असा काय नाही. तर अशा शेतकऱ्यांकडून, अशा व्यावसायिकांकडून, जी शेतकऱ्याची मुलं आज व्यवसायात पडली आहेत त्यांच्याकडून शिकण्यासारख्या खूप हा. मी त्यांचा नंबर तुमका देते कॉन्टॅक्टमध्ये, तुम्ही त्यांना भेटू शकतास. आणि खरोखर आपलो malvani माणूस प्रगती करता, एक शेतकऱ्याचो मुलगो काहीतरी व्यवसायात उतरलो तर आपला कर्तव्य बनता की आपण त्याका थोडी का होईना मदत करूक होई. तुमचो हातभार लागात आणि तोही प्रगत होत जायत आणि त्याच्याकडून तुमका जर शिकाक गावला आणि तुम्ही जर तशा व्यवसायात पडत असाल तर ते पण तुमका योग्य मार्गदर्शन करू शकतात.
700 ते 90 पकडलं.
नाव सांगा जरा आणि माहिती द्या, इंट्रोडक्शन
सुबोध परब.
आणि दुकानाचं नाव वगैरे जरा.
गुरुसेवा पेठ फूड शॉप.
अच्छा, म्हणजे पशुखाद्य तुम्ही विक्री करता, बरोबर ना?
हो.
बरं, तुमचं शिक्षण कितपर्यंत झालं आहे आणि तुम्ही गावातच, मग तुम्ही मुंबईकडे जाण्याचा विचार नाही केला?
12. हो, गावात. नाही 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 नाही, इथे पण आहेत ना धंदे उद्योग, संधी आहे, शोधले पाहिजे आपण.
हां, का? इथे संधी आहेत मुंबईलाही. हां,
धंद्याची संधी शोधली पाहिजे.
तर मुंबईला चांगला पगार मिळाला असता ना, आज शिक्षण आहे तुमचं.
नाही, मुंबईला जाऊन कसं होतं, परत सौदींना राहावं लागतंय काकाकडे किंवा मामाकडे, त्यामुळे काय होत नाही.
हां, अच्छा अच्छा, बरोबर.
हा.
जाऊन काय तिथं खोली मिळणार नाही आपल्याला तिथे. बरोबर बरोबर.
आता हे जर तुम्ही पशुखाद्याचं जे चालू केलं आहे तर याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली की हेच करावं, दुसरा कुठला व्यवसाय करू शकला असता?
ते लॉकडाऊनमध्ये आम्ही हा व्यवसाय चालू केला आहे, कारण त्या टायमाला संधी काय नव्हती.
हां.
मग मिसेस पण कामाला जायची टेम्पररी गव्हर्नमेंट जॉबला, मग तिला तिथे जॉब बंद झाला.
हां. हां.
नंतर का मग एक काय चालू करू आपण आपल्या रिलेटिव्ह असं पशुखाद्याचं, मग आपण हे चालू केलं.
हां. ओके. अच्छा, म्हणजे पशुखाद्याचा तुम्हाला काय, म्हणजे तुमचा आधी काय पशु पक्ष्यांशी काय तुमचा संबंध आहे का?
कोंबडी विषयाचं पशुखाद्य, कोंबडी खाद्य, गाईंचं खाद्य असं आहे आमचं शॉप.
अच्छा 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 अच्छा, ओके ओके.
त्याच्यातूनच हे कुत्र्या मांजरांचं आम्ही चालू केलं शॉप.
हां, मग त्याच्यात तुम्ही ही प्रगती करून हे नवीन प्रकारचं इंग्लिश फूड म्हटलं तरी चालेल ना याला पशूंचं? ओके. तर म्हणजे या गावी राहून शेतकऱ्याचा मुलगा काय करू शकतो याचं मी तुम्हाला फक्त उदाहरण देतोय. कारण की आज 10वी 12वी झालेली मुलं जी आहेत ना ती उठसूट मुंबईला पळतात आणि एक 20-25 हजाराच्या नोकरीमध्ये समाधान मानतात आणि दुसऱ्याकडे राहतात परसोदेवानी वगैरे. पण त्यापेक्षा जर या गावच्या शेतकऱ्याच्या शेतकरी मुलाकडे, हा शेतकरी गावी शिक्षण झालेलं आहे, याचं सुबोध परब गावी शिक्षण झालेलं आहे आणि गावी शिक्षण घेऊन गावी माणूस काय करू शकतो याचं हे जिवंत उदाहरण आहे. तर हे नुसतं हे आता kudal बाजारपेठेमध्ये शिवसेना शाखेच्या समोर यांचं दुकान आहे. जर आलात तर इथे नक्की भेट द्या. आणि यांची अजून दोन दुकानं आहेत, ती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. कोण सांभाळतं?
मिसेस सांभाळ
मिसेस सांभाळते. बघा मित्रांनो, म्हणजे स्वतः व्यवसाय चालू केला आणि मिसेसला सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व केलेला आहे. तर यांच्याकडून थोडासा धडा घेतला तर तुम्ही छोटे का होईना पण एखादा व्यवसाय चालू करू शकता. सोबत तुम्हाला मार्गदर्शन या बाबतीत करू शकतात, बरोबर ना? तर चला आपण त्यांचं दुसरं दुकानसुद्धा पाहू, जे छत्रपती शिवाजीनगर kudal येथे आहे आणि ते दुकान त्यांच्या सौभाग्यवती सांभाळतात. तर मंडळी, हे सुबोध परब यांचं गुरुसेवा पशुखाद्याचं हे दुसरं दुकान आहे, जे हे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक kudal येथे हे दुसरं दुकान आहे. आणि तिसऱ्या दुकानाचं पण यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. तर आपण भेटूया दुकानाच्या मालकीन सुबोध परब यांच्या सौभाग्यवती. तर वहिनी, तुम्ही लग्नाआधी हा अनुभव होता काय असं तुम्ही दुकान सांभाळ काय करत होतात?
पहिले मी जॉब करायची.
अच्छा, मग हे काम कोणी सुबोधने शिकवलं?
ना हो, स्टार्टिंग त्याने केले, मग मी माझं माझं शिकले याच्यामध्ये.
कमीच केली, 130 आहे.
अरे वा वा, आता पुरं तुम्ही मास्टर झालात यामध्ये, पुरं सांभाळताय, चांगली गोष्ट आहे. म्हणजे जे म्हणतात ना, पुरुषाच्या यशाच्या पाठी स्त्रीचा वाटा असतो ना, तो हा वाटा खरोखर. तर मंडळी, हे छत्रपती शिवाजी महाराज चौकामधलं हे दुकान आहे, गुरुसेवा पशुखाद्य. तर इथे आलात तर सुबोध परब किंवा त्यांच्या मिसेस इथे असतात, तर त्यांच्याकडनं तुम्ही हे पशुखाद्य घेऊ शकता. आणि खरोखरच जे ओरिजिनल सगळे प्रॉडक्ट इथे असतात, म्हणजे नाव आहे आज कुडाळामध्ये. तर मी एक माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडासा आपल्या कोकणी माणसाचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि त्याची प्रगती व्हावी एवढीच माफक माझी इच्छा आहे. हे कोणत्या प्रकारे म्हणजे वेगळ्या प्रकारे ॲड नाही करत आहे, एक आपल्या कोकणी माणसाची मी ॲड करतोय.
आणि माझा या व्हिडिओ करण्यामागचा जो उद्देश आहे ना तो एवढाच आहे की कोकणातल्या तरुणांनी शिकून मुंबईला न जाताना छोटे मोठे काहीतरी कोकणात राहून व्यवसाय करावेत. व्यवसायाच्या खूप संधी आहेत, आर्थिक मदत करणाऱ्यासुद्धा बँका उपलब्ध आहेत. तर तुम्हाला अशा व्यवसायाबद्दल किंवा या व्यवसायाबद्दल अधिक माहिती हवी असेल
तर kudalमध्ये सुबोध परब यांच्याशी संपर्क करा.
अच्छा, हे बघा, हे मार्केटमध्ये नवीन आलेलं, म्हणजे मी पाहिलं नाही, पण हे मला वाटतं हे कशासाठी वापरतं सोबत?
कॅरी करण्यासाठी कॅरी.
कॅरी
कॅट कॅरी करण्यासाठी. ही अशा प्रकारची जी कॅट असतात ना, आता कुठली त्या कॅटला म्हणतात नाव?
Persian.
Persian cat carry करण्यासाठी ही आता अशी बॅग आली आहे जी तुम्ही अशी खांद्याला लावू शकता मस्तपैकी आणि तुमच्या मांजराला तुमचा बॅक व्ह्यूने दाखवू शकता.
तर गावाकडे राहून शेतकरी आणि शेतकऱ्याचा मुलगा काय करू शकतो मनात आणलं तर हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सुबोध परब यांच्या दुकानाला एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद.